इन्स्टाग्रामवर मैत्री करून खारघरमधील एका युवतीची तब्बल 2,31,000ची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. आई आजारी आहे आणि घरची परिस्थिती हलाखीची आहे असे सांगत कतार दोहा येथे असल्याचा बनाव करून आरोपी तरुणाने युवतीकडून वेळोवेळी पैसे उकळले. त्याने पैसे स्वतःच्या खात्यावर न मागता मित्रांच्या खात्यावर ट्रान्सफर करायला लावले. काही दिवसांनी हा प्रकार फसवणुकीचा असल्याचे लक्षात येताच युवतीने खारघरमधील शेकापचे नेते जगदीश घरत व तेजस्विनी घरत यांच्याकडे मदत मागितली. त्यांनी सायबर क्राईम विभागाच्या सहकार्याने संपूर्ण रक्कम परत मिळवून दिली. कुटुंबियांनी याबद्दल जगदीश घरत व तेजस्विनी घरत, त्याचबरोबर सोनिया साहोटा, खारघर शहर महिला अध्यक्ष काँग्रेस, अभिजित मुदकल, पनवेल युवा काँग्रेस उपाध्यक्ष व सायबर क्राईम महिला सहाय्यक केंद्र नेरूळ यांचे आभार मानले आहेत. सोशल मीडियावर अनोळख्या व्यक्तीशी संवाद साधताना विशेष काळजी घ्यावी असे आवाहनही करण्यात आले आहे.
मी जगदीश घरत, खारघर, सामाजिक कार्यकर्ते आणि माझ्या बाजूला बसल्यात सौभाग्यवती माझी पत्नी सौ तेजस्वी जगदीश घरत, सहचिटणीस, रायगड जिल्हा शेतकरी कामगार पक्ष आणि आमच्या बाजूला सहकारी सोनिया सौदा, अध्यक्ष, खारघर शहर महिला आणि आमचे मित्र अभिजित मुदक्कल, युवा फाउंडेशन, तसेच जे त्रयस्थ आहेत त्यांच्या आई आणि त्रयस्थ युवती आणि समोर संबंधित या त्रयस्थ ज्यांच्याबरोबर जी घटना घडली त्या त्रयस्थ युवती. आमचं ऑफिस सेक्टर 20ला आहे. या कार्यालयामध्ये 23 तारखेला माझ्या मिसेसला फोन आलं की असं असं त्यांच्या मैत्रिणी सोनिया यांच्या माध्यमातून फोन आलं की माझ्या मैत्रिणीची अशी घटना घडलेली आहे, तिची फसवणूक झालेली आहे. तर मी सांगितलं त्यांना आपल्या कार्यालयात बोलून घेऊन या. तर त्या कार्यालयात दाखल झाले. मी त्यांची पूर्ण हकीकत ऐकली. जवळजवळ एक 22 वर्षाची तरुणी, सुशिक्षित तरुणी, एअरपोर्टमध्ये सर्व्हिस करत होती, नोकरीसाठी होती. तिथे तिला एका अनोख्या इसमाशी इंस्टाग्रामवर ओळख झाली. सदर इसमाने सांगितलं, मी कतारमध्ये राहतो, दोहामध्ये राहतो आणि तिला सांगितलं इथलं असं वातावरण आहे, चांगलं वातावरण आहे, आपण पुढे एकत्र येऊ, या गोष्टी त्यांनी सांगितल्या. पण आणि अचानक त्यांनी तिला फोन केलं की मी खूप आजारी आहे, मैं बीमार हूँ, मुझे थोडा पैसे की जरूरत है, हेल्प करो. तर तिने मानवतेच्या नात्याने तिला 2000 दिले. नंतर त्या युवकाने तिला आमिष दाखवलं की मी इकडे तुला कतारला घेऊन येऊ, तुमच्याशी माझा असं इथे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मी त्या इथे सेटल्ड आहे, तुम्हाला पण इथे घेऊया, असं आमिष दाखवलं. हळूहळू त्यांनी तिला फसवण्याला चालू केलं. तिला आमिष दाखवून तिच्याकडून 2,31,000 रुपये व तिच्याकडून काढून घेतले. आणि त्या युवतीकडं नोकरीशिवाय दुसरा पर्याय नव्हता, तर त्या पर्यायातूनच तिला माध्यमातून, ते नोकरीच्या माध्यमातून तिला पैसे भेटत होते. काही दिवसानंतर तिने मित्रांकडून पैसे घ्यायला चालू केले की अशा अशा माझ्या मित्राला पैसे द्यायचे आहेत. पण नंतर ती या गोष्टीमध्ये डिप्रेशनमध्ये आली की अरे एवढा मी पैसा दिला तरी ही गोष्ट तिने तिच्या आईला सांगितली. त्या युवकाने, त्या इस्माने तिच्या आईशी पण बोलून तिला सांगितलं की मी असा इथे कतारला राहतो, दोहाला राहतो, माझं असं इथलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मी इथे आहे, पण मला काही अडचणी आहेत, माझी आई बिमार आहे, असं कधी असतं कधी असतं, असे बहाणे सांगितले. आणि या पूर्ण फॅमिलीला त्यांनी इमोशनल ब्लॅकमेल केलं आणि 2,31,000ची राशी घेतली. ज्या दिवशी ते माझ्या घरी आले, त्या दिवशी माझ्या ऑफिसला आले, त्यावेळेस त्यांची परिस्थिती अतिशय म्हणजे मानसिकदृष्ट्या खचलेल्या होत्या. तर मी आणि माझी मिसेस सौ तेजस्वी, सोनिया मॅडम, अभिजित यांना मी सांगितलं तुम्ही पहिला सायबर कॅफेमध्ये, सायबर क्राईममध्ये जा. तर आपल्या नेरुल विभागामध्ये सायबर क्राईम महिला सहाय्यक केंद्र आहे DY पाटीलच्या बाजूला, त्या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशन गाठलं. तिथलं सायबर क्राईम गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमची अशी अशी फसवणूक झालेली आहे. ज्यावेळेस त्याला युवतीला विचारलं की त्याचा मोबाईल नंबर, तिच्याकडे मोबाईल नंबर नव्हता, तो कुठे राहतो काय राहतो काही पुरावा नव्हता. आणि ज्या कॉलिंग कार्डवरून त्यांनी दोहावरून फोन केलेला तो ते पण कॉलिंग कार्डमध्ये बंद येत होता. मग कसं पोलिसांनी जे जे अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले ते अकाउंट ब्लॉक केले. त्या अकाउंट ब्लॉक केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहात, तर तुम्ही खारघर पोलीस स्टेशनला जा आणि संध्याकाळी FIR करा. जसे FIR करायला पोलीस स्टेशनला पोहोचले तेवढ्यात त्यांचा पुन्हा मेसेज आला की तुम्ही पोलीस स्टेशनला गेला, तुम्ही काय कंप्लेंट करू नका, आम्ही असं आता तुम्हाला पैसे तुमचे परत देतो. पण त्या रात्री ते काय आलेले नाही आहे. मग सायबर क्राईमवाल्यांनी त्यांचे अकाउंट सगळे ब्लॉक केले. ज्या ज्या अकाउंटला त्यांनी पैसे पाठवले ते ते अकाउंट सगळे ब्लॉक केले. जसं अकाउंट ब्लॉक केल्यानंतर त्यांनी पाठवलं की मी भेटायला येतो तुम्हाला, पण ते प्रत्यक्ष न येता त्यांनी त्यांच्या आईवडिलांना पाठवलं. आई वडील एकदम दयनीय स्थितीमध्ये आले की आप कंप्लेंट मत करो, हम आपको पैसा देंगे, ये देंगे, वो देंगे. पण पोलिसांनी सांगितलं की हा तुमचा सायबर क्राईमचा मॅटर आहे आणि तुम्ही यांची फसवणूक केली, तुमच्यावरती गुन्हा दाखलच आम्ही करणार. त्या भीतीपोटी त्यांनी सांगितलं की आता आपल्याला अटक होईल. मग त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला तुमचे पैसे परत करतो. मग त्या पोलिसांनी सज्जड दम दिला.
त्या धमामुळं त्यांनी त्यांचे पैसे अकाउंट टू अकाउंटला आता पहिला 1 लाख दिले आणि आता 26 तारखेला म्हणजे 1,31,000 अशी टोटल 2,31,000 पूर्ण अमाऊंट त्यांच्या खात्यात जमा झाली. या कामी हे सर्व करत असताना अतिशय मानसिक त्रासाने जात होते. पण हे सगळ्या गोष्टी होत असताना, गोष्टी घडत असताना असं तेजस्वी घरत, सोनिया मॅडम, अभिजित हे त्यांचे जे भक्कम पाठीशी राहिले आणि त्यांच्या आई या सुद्धा त्यांच्या पाठीशी, त्या मुलीच्या पाठीशी भक्कम राहिली, तिला आधार दिला. या कामी तिचे पैसे परत मिळवण्यासाठी जे आमचे मदत केली ते सायबर क्राईमचे नेरूलचे प्रभारी निरीक्षक, पोलीस निरीक्षक अनिल पटेल यांची मदत झाली. त्या कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव यांचंही मोलाचं सहकार्य झालं आणि सगळ्यात मोलाचं सहकार्य झालं ते WPSI सौ शीला सांगळे मॅडम यांनी एवढ्या याने त्यांनी सहकार्य केलं की आज जसं की तिच्या बहिणीचीच फसवणूक झाली आणि तिने एकदम जवळून आणि पोलिसांच्या मनातली ती भीती असतो, आपल्या सामान्य लोकांच्या मनामध्ये भीती असतो की पोलीस आम्हाला प्रश्न विचारतील, मारतील, हे करतील, ते करतील. मग तसं न करता त्या लोकांनी एकदम चांगली ट्रीटमेंट त्यांना दिली आणि त्यांचे पैसे मिळवून दिले. त्या कामी आम्ही त्यांचे आभारी, आमच्या सगळ्या मित्रमंडळांनी, पदाधिकाऱ्यांनी त्यांचे आभारी मानले. तसेच आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो. त्या खारघर पोलीस स्टेशनमध्ये आमचे सिनियर आत्ताच त्यांची नियुक्ती झाली असे अजय कांबळे साहेब आणि त्यांच्या WPSI Sarita Datgude madam यांनी मोलाचं सहकार्य केलं. रात्री 10:30-11 वाजेपर्यंत ते आमच्यासाठी, त्या मुलीसाठी, त्रयस्थ माणसासाठी पोलीस स्टेशनला थांबून त्यांनी ते काम केलं. आणि हे सर्व काम करत असताना त्यांच्या मनामध्ये, सर्वसामान्य मनाच्या मनामध्ये भीती असतो पोलिसांच्या विषयी की अरे पोलीस आम्हालाच हे करतील, आम्हालाच प्रश्न करतील, आम्हालाच त्रास देतील. पण तसं न करता पोलिसांनी त्यांनी ते चांगली वागणूक दिली. त्याबद्दल मी सायबर क्राईमचे पोलीस टीमचे पण आभारी मानतो आणि खारघर पोलीस स्टेशनचे पण आभार मानतो. आणि मला एकच सर्वसामान्यांना संदेश द्यायचा आहे की आज एक मुली, आज ही युवती आहे, आज तिचे पैसे परत भेटले आणि तिचे अमाऊंट एक सामान्यासाठी 2,31,000 ही भरपूर मोठी अमाऊंट होती आणि पैसे खर्च होण्याच्या पेक्षा फसवणूक तिची झाली, तिला जे आमिष दाखवले ते अतिशय वाईट स्थितीतलं होतं की ज्या माणसाचा पत्ता नाही, काही नाही आणि अशा माणसाकडून आपली फसवणूक होतो. पण तरीसुद्धा याच्या पलीकडे जाऊन पोलिसांनी जी मदत केली ती अद्वितीय मदत होती पोलिसांची. तिचे पैसे तिला परत भेटले. आज ती सामान्य नोकरी करतो, आता तिकडचं तिने नोकरी सोडली, आज दुसऱ्या ठिकाणी नोकरीला आहे. माझ्या सर्वसामान्यांना एकच विनंती आहे की आपण कोणालाही पैसे ट्रान्सफर करण्या अगोदर, देण्या अगोदर खात्री करून घ्या की हा व्यक्ती कोण आहे, कुठे राहतो, काय करतो आणि त्याला मी का पैसे देऊ. त्याला जर पैसे पाहिजे असेल तर इतर त्यांची माणसं असतील, काय असतील, तर अशा आमिषाला बळी पडू नका. आणि अशी तुमच्या बाबतीत Cyber online, Facebook, Instagram, WhatsApp याच्या माध्यमातून काय फसवणूक झाली तर सर्वप्रथम स्थानिक पोलीस स्टेशन आहे ते गाठा. तर तिथे तुम्हाला काय भीती जाण्यासाठी भीती वाटत असेल, मनात शंका असतात तर सायबर क्राईम आहे आपलं नेरूळला त्यांचं ऑफिस आहे, DY Patil कॉलेजच्या बाजूलाच आहे, मेडिकल कॉलेजच्या, तिथे जा. तिथे सुद्धा जायची तुम्हाला कुठे भीती वाटत असेल तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही यातून मार्ग काढू, तुम्हाला पोलिसांबरोबर घेऊन जाऊ आणि जास्तीत जास्त तुमचा कमी त्रास होईल किंवा तुमचा अडकलेला पैसा असेल किंवा इतर काही तुमचा त्रास असेल, ब्लॅकमेलिंग असेल, तुम्हाला काही धमकी असेल, त्याच्यातून आम्ही नक्कीच सुटका करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
नमस्कार, मी तेजस्वी जगदीश घरत, रायगड जिल्हा सहचिटणीस शेतकरी कामगार पक्ष. ही केस आमच्याकडे आली होती 23 तारखेला आणि विदिन आठवडा संपायच्या आधी ही केस सॉल्व्ह झालेली आहे. याचा आम्हाला भरपूर अभिमान आहे, कारण आम्हाला या केसमध्ये सायबर क्राईमच्या ज्या मुख्य अधिकारी होते त्यांनी खूप मदत केलेली आहे. PSI madam Sheila Sangle madam असतील किंवा अनिल पाटील साहेब असतील, तसेच आपले खारघर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय कांबळे साहेब आहेत आणि तसेच सौ दसगुडे मॅडम आहे, सरिता दसगुडे मॅडम आहे, यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे या केस सॉल्व्ह होण्यासाठी. दुसरी गोष्ट अशी, मी ना महिलांना, मुलींना, खास करून तरुण युवतींना इथे मी आवाहन करेन की असल्या फसवणुकीला बळी पडू नका. तुम्ही इंस्टाग्रामवर येणारे 10 एका अकाउंटवरनं नाही, तुम्हाला 10 अकाउंटवरनं जरी मेसेज आले ना तरी पहिलं आधी कन्फर्म करा, माहिती घ्या त्याची. तुम्ही त्यांच्या आमिषाला बळी पडू नका. ही अमाऊंट छोटी नाहीये, अमाऊंट खूप मोठी आहे आणि अशा एक नाही, अशा बऱ्याच मुलींना ते फसवण्यात म्हणजे अग्रेसर असतात, त्यांना सवय लागलेली असते. तुम्ही अशा एकच महिला किंवा एकच तरुणी नसते याच्यामध्ये फसवणूक, त्यांना सवय झालेली असते. तर या तरुणांना आपल्याला या सगळ्या फसवणुकीचे प्रकार थांबवायचे असतील तर मी महिलांना, तरुणींना आवाहन करीन का अशा ह्याच्या बळी पडूच नका. पण तुम्ही जर बळी पडलेले असाल तर please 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 police station असू दे किंवा आम्ही आमच्यातर्फे, आमच्या मार्फत तुम्ही हे या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी तरी पुढे पुढे या आणि अवेअरनेस म्हणून तुम्ही भरपूर मुलींना, तरुणींना म्हणा किंवा महिलांना याच्यातनं तुम्ही वाचवू शकता. तर वाचवण्याचा जितका प्रयत्न आपण करू शकतो तितका केला पाहिजे. विषय असं झाला की मुली पटकन इमोशनली ब्लॅकमेल होतात. हे वीक पॉईंट त्यांचा ना तरुणांच्या लक्षात येतो आणि या वीक पॉईंटवरच ते घात करतात. हा वीक पॉईंट म्हणजे आता मुलींना प्रॅक्टिकल होण्याची गरज आहे. प्रेमाच्या आलोचना किंवा कसल्याही बळी पडू नका, प्रॅक्टिकली विचार करा. इमोशनली राहून तुम्हाला चालणार नाही. आता हे जग तसं राहिलेलं नाहीये, इमोशनली राहून जमणार नाहीये. प्रॅक्टिकल विचार करा, प्रॅक्टिकल फॅमिलीचा विचार करा आणि मग पुढच्या गोष्टीला तुम्ही विचार करूनच उत्तर द्या.
नमस्कार, मैं सोनिया सोता, खारघर महिला कांग्रेस अध्यक्ष। मेरे पास ये केस आया था मेरे फ्रेंड का, उनकी बेटी के साथ ऐसा फसवणूक हुआ था। तो मैं, मेरी फ्रेंड है तेजस्वी गर्ग मैडम, ये रायगढ़ जिला सरचिटणीस भी है। तो मैं इनके पास आई है कैसे ऐसा केस आया है मैडम, कैसे सॉल्व करेंगे, क्या करेंगे। तो इन्होंने हम सजेशन दिया, इनके हस्बैंड ने सजेशन दिया तुम साइबर क्राइम में जाओ, ऐसे ऐसे सब कंप्लेंट दर्ज करो। तो ये हमारे साथ हर एक कदम पे थे, इनके हर एक जगह पे ये हमारे साथ में थे। जब भी केस सॉल्व हो गया है आज, मतलब एक हफ्ता भी नहीं हुआ, ये केस इन्होंने सॉल्व कर दिया है। आज 2,30,000 एक कम अमाउंट नहीं है, ये बहुत बड़ी अमाउंट है। और एक जो नॉर्मल वर्किंग गर्ल है वो 15-20 हज़ार रुपया कमाने वाले लोग हैं, उनके लिए तो पूरा साल भर का उनका इनकम है वो। तो उनकी साल भर की इनकम वो किसी को ऐसे ही दे दिए हैं। तो इसके लिए मैं जनता को भी अवेयरनेस करना चाहती हूँ कि तुम इतने मेहनत से अपना पैसा कमाते हो तो किसी को भी ऐसे ही नहीं दे दो, और कम से कम अपने पीछे अपने माँ बाप का, अपने परिवार का तो सोचो कि तुम खुद का कमाया हुआ पैसा तुम दूसरे को ऐसे ही दे दे रहे हो जिसको तुम जानते तक नहीं हो, पहचानते तक नहीं हो। आज 2 महीना हुआ नहीं, तुम जिसको जानने पहचानने लगे हो वो तुम माँ बाप से बढ़कर हो जाते हैं तुम्हारे लिए। तो यह ऐसा नहीं होना चाहिए। तो ये खाली अवेयरनेस मैं यही करना चाहती हूँ कि आजकल जो लड़की लोग ये फेसबुक पे, इंस्टाग्राम पे, सब पे फंस रही है, तो ये कम से कम हमारा ये वीडियो देख के ये समझे कि ये सब क्राइम चल रहा है। आज हमारे घर के नज़दीक में जो हुआ है तो हमको पता चला है, तो हमने उनको मदद करके आज उनका पैसा रिटर्न निकाला है। मगर कितने लोग तो बताते भी नहीं और ऐसे ही ये क्राइम दब जाता है। तो इसके लिए सब गर्ल्स को मैं ये कहना चाहती हूँ कि कुछ भी होता है आप अपने घर में बताइए, अपने माँ बाप से कुछ मत छुपाइए, क्योंकि माँ बाप ही आपको एंड में हेल्प करने वाले हैं और कोई नहीं हेल्प करने वाला है। आज मैंने भी ये जो केस हम लोग ने सॉल्व किया है, ये भी हमने उनकी मम्मी का मुंह देख के ही केस सॉल्व किया है कि उनकी मम्मी हमको बोली थी कि ऐसा ऐसा मेरी बेटी के साथ हुआ है। लेकिन वो अगर अपने माँ बाप को ही नहीं बताती तो आज वो उनके भी पैसे ऐसे ही अटक जाते थे। तो हम यही कहना चाहते हैं कि सब लोग अपने घर वाले से कनेक्टेड रहे। जो बाहर आपको एक हफ्ते में कोई मिलता है उससे बातचीत करते हो, उनसे इतना अट्रैक्ट हो जाते हो आप लोग कि आप जिंदगी भर का जो अपने साथ है उनको भूल जाते हो। तो ये नहीं होना चाहिए। बस, धन्यवाद।